हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी सर्व कामे आवरली आणि आज तर हॉल क्लिनिंग केलेलं होतं, तर ते पण शेअर केलेलं आहे. आणि बाकीचं मग पुढे काय काय करणार आहे, आज मी काय काय बनवणार आहे तर ते सगळं शेअर करते. पण त्याआधी कालचा थोडासा हा व्हिडिओ बा शूट केलेला होता, ते शेअर करायचं बाकी होतं. तर बघा किती पसारा काढून ठेवला आहे, कारण मला एक ब्लाऊज पाहिजे होतं जे शिवायला टाकायचं होतं आणि ते भेटतच नव्हतं. आणि म्हटलं चला असंही कपाट पण आवरून घेऊया. आणि सगळीकडे साड्या साड्या झालेल्या आहे, तुम्ही ते बघू शकता. पूर्ण साड्या मी अशाच काढून टाकल्या, खाली जरी एकावर एक ठेवल्या होत्या पण पिल्लूने पुन्हा सगळ्या पांगून दिल्या, इकडे इकडे करून टाकल्या. म्हटलं चला आता आवरूनच घेते. आणि फक्त साड्याच नाही आहे तर ड्रेस पण होते. तर इथे ह्या ज्या गोळ्या आहेत ना, तर ह्या मी डीमार्टमधून आणल्या, त्याला डांबर गोळ्या पण म्हणतात आणि अजून नेपथॉल काहीतरी असं पण नाव आहे त्याचंवालं. त्याने काय होतं, आपल्या कपड्यांना बुरशी येत नाही, वास वगैरे येत नाही, त्यामुळे मग मी ते टाकून ठेवत असते. तर तेच मी त्यामध्ये टाकत होते साड्यांमध्ये. ज्या रेग्युलर यूजच्या साड्या नाही त्या कधीतरी घातल्या जातात किंवा मग कुठे लग्नाला वगैरे गेलं तरच घालणं होतं, तर त्या साड्यांमध्ये. आणि बाकीचे जे माझे ड्रेस होते ते सगळ्यांची घडी करून ठेवते. आणि पिल्लूची मध्ये मध्ये गोंधळ तर चालूच आहे बघा. तर सर्वात आधी तर मी कपड्यांच्या घड्या घालते, जे माझे ड्रेस आहे नवीन ते. आणि तुम्हाला साड्या वगैरे पण दिसत असेल समोर. काही आधीच्या साड्या आहे जे की मग प्रेग्नन्सीनंतर कसं आपली तब्येत पण सुधारते, वेट गेन होतं, तर ते ब्लाऊज काही ड्रेस येत नाही ते पण आहेत भरपूर साड्या. चांगलं कमी पण वजन झालं माझं, बावन्न किलो पुन्हा झालं होतं. पण पुन्हा नंतर जेव्हा आपण ब्रेस्ट फिडिंग बंद करतो ना, पुन्हा वेट गेन होतं. आणि काय माहीत कसं होतं, एकदा मुलं वगैरे झालं ना सगळं बॉडी म्हणजे पूर्ण बिघडूनच जाते. त्यामुळे मग काही ड्रेस वगैरे पण आता जे काही येत नाही ते पण वेगळे काढून ठेवत होते आणि जे व्यवस्थित येतात ते राहू दिले आणि व्यवस्थित घडे वगैरे करून ठेवते. मग कुठं बाहेर जायचं असलं तर पटकन मिळतात. तर बघा हे सगळे टॉप्स जे होते तर ते व्यवस्थित ठेवत होते, जे म्हणजे त्यावर लेगीज वगैरे मग लवकर भेटतं, एका खाली एक ठेवलं ना तर दुपट्टा बाकीचे. आणि ही ड्रेस बघा लास्ट इयरला येत होते आणि आता मला येत नाही आहे.
तर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले. जवळपास आता साडेपाच वाजलेले आहे. भरपूर वेळ गेला मला हॉलची क्लिनिंग करण्यासाठी, कारण थोडं थोडं करून जरी म्हटलं तर भरपूर काम आहे. तरी पण अजून घड्या, त्यानंतर देवांचे फोटो ज्या फ्रेम आहेत त्या लावायच्या बाकी आहे, पुसून तेवढंच राहिलेलं आहे. तर बाकी तरी पण छत्रपती शिवाजी महाराजांची जी फ्रेम आहे ती मी पुसून ठेवली. जर मला बनवायचं आहे स्वयंपाक, तर इथे मी भात लावते आहे, कारण मला काळी भाजी बनवायची आहे, सोयाबीनची आणि बाजरीची भाकरी. आणि त्यातल्या त्यातनं पिल्लूने काल काय केलं तर असा हा लायटरचा पराक्रम करून ठेवला. चालू गॅसमध्ये असं लावून दिलं लायटर इथं, असं ठेवून दिलं गॅस चालू असताना तर पूर्ण याचं जे आहे तर हे जळून गेले. त्यामुळे मग आता हे नवीन आणावं लागेल. दीडशे रुपयाचं होतं आणि खूप छान होतं, जसं आणलं तसं चालू होतं. वॉरंटी पण होती एक इयरची. आता ते काय माहीत चेंज करून दिलं, एक वर्ष नाही झाले अजून, पण चेंज करून देतात की नाही तेही माहीत नाही. त्यामुळे मग आता मला कालपासून काड्याची माचीस म्हणा त्या काड्याची काय म्हणत असं तुमच्याकडे तुम्ही ते म्हणत, तर त्याने मग मला आता गॅस लावावा लागतो. पूर्ण एक संपून गेले, त्यामुळे म्हटलं मग आता घेऊनच यावं लागेल. बघू आता आज जर वेळ भेटला तर आज जाणार आहे. तर भात लावून घेते, त्यानंतर भाजीची तयारी करणार आहे. तोपर्यंत मग भात होऊन जाईल.
तर पहिले भात बनवते, राईस बनवून घेते, जिरा राईस बनवणार आहे. तर कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले, छान तडतडू द्यायचे, म्हणजे छान त्याचा जो सुगंध आहे तो भातामध्ये येतो. तुम्ही यामध्ये लवंग मिरे वगैरे पण टाकू शकता, तेजपत्ता, त्याने पण भाताला छान फ्लेवर येतो आणि मस्त राईस तयार होतो. तर इथं मी छान जिरे जे होते ते छान तळून घेतले. त्यानंतर पाणी टाकते, एक वाटीला दोन ग्लास पाणी एकदम परफेक्ट होतं जर रेशनचे तांदूळ असेल तर. तर इथं मी तांदूळ पण निवडून घेतले, निवडून ठेवलेले आहे, पण तरी पण एकदा निवडले ना तर बरं पडतं. आणि बघा इथे मग मी तांदूळ धुवून त्यामध्ये टाकले, त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकते. आणि तुम्हाला लायटरचं सांगितलं तर असं नुकसान केलं ना झालं ना तर खूप वाईट वाटतं, कारण एवढे एवढ्यासाठी अजून वर्ष पण नव्हतं झालं, पण त्याला पण माहीत नाही, आता त्यांनी पण ठेवून दिलं तेव्हा त्याला काय बोलणार ना. अशा गोष्टी असतात, पण आपल्याला वाईट वाटतं. इथं दहा रुपये जरी हरवले ना तर खूप वाईट वाटतं कोणत्या गोष्टीचं की हरवले म्हणून असं. तर इथं मी कुकर लावून दिलेला आहे भाताचा. त्यानंतर इथं आता पीठ मळून घेणार आहे त्याआधी. आणि मग तर पण म्हटलं एकदा ना, तर इथं मी मसाल्याचा डब्बा जो होता ना तर तो मी धुवून ठेवलेला होता. बघा सर्व वाट्या, मसाल्याचा डब्बा जो होता सर्व काही क्लीन करून ठेवलेला होता, तर तो पुसून वगैरे घेतला. तसं मी पुसून ठेवलेला होता, पण तरी पण म्हटलं. आणि आता पेपर टाकते आहे, कारण की मग काय होतं, आपला मसाल्याचा डब्बा जो आहे ना तर खाली काळा पडत नाही मसाला वगैरे सांडला तरी, आणि खराब होत नाही अजिबात. आणि असं व्यवस्थित जर सरळ ठेवला तर कोणताच मसाला इकडे तिकडे सांडला जात नाही, त्यामुळे मग ते करते आहे पहिले. तर मी पेपर असं राऊंडमध्ये कट करून घेते, जस जेवढी डब्याची साईज आहे ना मसाल्याच्या तेवढी. आणि व्यवस्थित असंच ठेवला ना तर अजिबात काही मसाले इकडे तिकडे सांडत नाही. पण थोडाफार जरी सांडला ना तर खाली जास्त दिवस राहून राहून मग तो काळा पडतो आणि खाली खराब होऊ नये म्हणून हा पेपर टाकायचा. अजिबात तुमचा मसाल्याचा डब्बा काळा वगैरे एक डाग पण पडणार नाही. आणि वरचं जे झाकण आहे रोज आपण स्वयंपाक झाल्यानंतर पुसून ठेवलं ना तर आपला डब्बा जो आहे तो अजिबात खराब वगैरे काही होत नाही, जसाच्या तसा राहतो. आणि असं बी आपण घसलं तर जातोच, साफ केला जातो थोड्या दिवसामध्येच लगेच. तर बघा असं मी कट करून घेते आहे पेपर, सेम त्याच साईजचा कट करायचा, आतमध्ये थोडाफार इकडे तिकडे झाला तरी चालतो, तो खाली दुमतून घेता येतो. तर मी कट करून घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते तर कसा केलेला आहे ते. तर असं करायचं आणि आता यामध्ये असं ठेवायचं.
त्यानंतर त्यामध्ये आपले जे वाट्या आहेत तर त्या सर्व काही ठेवायच्या. तर हा माझा लग्नाचाच डब्बा आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये बाकीचं आता साहित्य जे होतं हळदी, त्यानंतर जिरे, मोहरी, लवंग, मिरे, त्यानंतर मसाला, काळा मसाला, लाल तिखट, लाल भाजीचा मसाला सर्व काही त्यामध्ये मी आता भरून ठेवते. म्हणजे रोजच्या रोज मग कसं मसाल्याचा डब्बा काढला ना तर तरी पण होऊन जातं आणि पटकन आपल्या स्वयंपाकाच्या वेळेस पण रेडी असतं. तर हा काळा मसाला आहे तर माझ्या मम्मीने घरीच बनवलेला आहे. याची काळी भाजी खूप छान होते आणि आता मला काळी भाजी पण बनवायचीच आहे, तुम्हाला म्हटलं तसं सोयाबीनची, त्यामुळे तो पण काढून घेतला. त्यानंतर इथं हळद पण काढून घेतली आणि बाकीचे जे होतं ते मसाले ते पण काढून घेतला, जो मसाला मला पाहिजे होता ते. आणि हे जे लाल तिखा आहे, तिखा लाल आहे तर ते टाकते आहे. घरचं लाल तिखट जे असतं ना तर त्यात बेडगी मिरची टाकली तरच तरी येते, नाहीतर नाही येत. मग मम्मी नव्हती टाकलेली, त्यामुळं मग मी विकतच आणलेलं आहे तरीसाठी. आणि बाकी जे आहे तर ते तिखट आहेच. त्यानंतर हळद पण काढून घेतलेली आहे. म्हणजे रोजचे कामांना जे पटपट होऊन जातात, डब्बा काढला ना तर एकाच वेळेस सगळं होतं. तर त्यानंतर इथं मी पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं, कारण हे सोयाबीनच्या वड्या ना मला त्यामध्ये टाकायच्या होत्या. आणि त्यानंतर इथं तवा ठेवलेला आहे. तर आधी तवा ठेवला होता मसाला भाजण्यासाठी, पण नंतर आठवलं तोपर्यंत वड्या ज्या आहेत तर त्या छान भिजतील. तर बघा ह्या सोयाबीनच्या वड्या आहे. आता मी ते पाण्यामध्ये टाकतात. त्याची सुकी भाजी पण करतात, भिजू घालायच्या आणि चॉप करून घ्यायच्या आणि कांदा टोमॅटो वगैरे मसाला टाकून फ्राय करून घ्यायच्या. ती पण भाजी छान लागते, तशी तुम्ही करू शकतात. आणि अशी काळीही केली तरी छान लागते. आणि जे व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी ते एकदम बेस्ट आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन वगैरे सगळं काही असतं आणि ड्रायफ्रूटसारखंच आहे हे. आणि हे खायलाच पाहिजे जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर. आणि नॉन व्हेजिटेरियन तर मग सगळं खाता, तो काही विषयच नाही आहे. आम्ही व्हेजिटेरियन आहे त्यामुळे मग काही नॉनव्हेजचा विषयच नाही. एक पण कधी खाल्लेलं नाही आहे मी आणि खात पण नाही आणि केसांना पण कधी लावलेलं नाही, त्याचा वास पण मला सहन नाही होत त्यामुळे. आणि तर मग इथं मी पाणी गरम करून घेतलं, त्यानंतर मसाला भाजून घेते. तर तुम्हाला म्हटलं की काळी भाजी करायची तर काळी भाजीचा मसाला भाजून घेते. तर काळी भाजीचा मसाला तुम्हाला माहीतच आहे, खोबरं, लसूण, अद्रक, त्यानंतर हिरवी मिरची, चण्याची डाळ आणि सर्व काही घालून घ्यायचं. कोथिंबीर, कढीपत्ता छान भाजून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. कोथिंबीरच्या काड्या पण टाकायच्या म्हणजे त्या वेस्ट जात नाही आणि भाजी पण टेस्टी होते. तर सर्व मसाला इथे मी भाजून घेत आहे आणि भाजून झाल्यानंतर मग थंड होईपर्यंत जे होतं तर तोपर्यंत सोयाबीनच्या वड्या पण टाकून घेतल्या. आणि इथं तवा गरम होता तर लगेच मग बाजरीची भाकरी करायला घेतल्या. तर बघा माझी बाजरीची भाकर पण इथं तयार झालेली आहे. खूप जास्त काही करायच्या नव्हत्या, दोनच करायच्या होत्या, कारण राईस पण बनवलेला होता दोघांना दोन. आणि पिल्लू काही जास्त बाजरीची भाकर खात नाही, त्याला राईसच आवडतो, तर तो राईस खाईल म्हणून. आणि भाकर टाकल्यानंतर ना लगेच दोन चार सेकंदामध्ये पाणी लावायचं, तवा गरमच पाहिजे, म्हणजे भाकर छान पसली जाते आणि भाकरीला रेषा वगैरे चिरा ज्या असतात ना पाठीमागून त्या अजिबात पडत नाही. पाणी लावल्यानंतर लगेच उलटायची, नाही तर मग चिरा पडतात ते, म्हणजे ते पाणी थोडं सुकू द्यायचं एक दोन तीन सेकंद आणि लगेच पलटी मारायची. तुम्ही जर लवकर पलटी मारली आणि खूप वेळ सुकू दिलं तर मग ती भाकरी आपली पचत नाही आणि खालच्या बाजूने असं चिरा पडल्यासारखी होतं. तर बघा पाणी लावल्यानंतर लगेच मी उलटली आणि ह्या स्टेजला चांगली भाकर खालून भाजू द्यायची, म्हणजे व्यवस्थित छान भाजल्या जाते.
आणि मी स्वयंपाक करतच होते की लगेच लाईट पण चालल्या गेली. मग तो चार्जिंगचा बल्ब होता ना तो लावला. अंधार झाल्यानंतर काही सुधरत पण नाही लगेच किचनमध्ये आणि भरपूर अंधार म्हणजे होतो लगेच लाईट गेल्यानंतर आणि काही सुधरत पण नाही. तर हा व्हिडिओ थोडासा मागे पुढे झाला, फोडणीचा मी म्हणजे लेट झाला, पण असो. तर मी काय काय टाकलं तुम्हाला सांगितलंच होतं, थोडंफार मागे पुढे इकडे तिकडे होतं कधी कधी व्हिडिओची सिरीज बिघडून जाते. तर छान मी परतून घेतलेलं आहे बघा. आणि याची भाजी ना खूप छान लागते, मेन म्हणजे प्रोटीन आहे त्यामध्ये, हेल्दी आहे, तर खायलाच पाहिजे. मुलं पण आवडीने खातात जर नॉनव्हेज खात नसतील तर. आणि बघा हे असं परतून घ्यायचं, ज्या वड्या आहेत ना त्या मसाल्यामध्ये, मी तुम्हाला म्हटलं ना तर मी मागे पुढे सांगितलं होतं थोडंसं. तर मसाला वगैरे टाकल्यानंतर ना त्यामध्ये ह्या सोयाबीन वड्या आहेत त्यातलं पाणी काढून छान परतून घ्यायचे आणि मग त्यामध्ये आपल्याला जो मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आहे ना तो टाकायचा आहे. आणि तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मस्त छान त्याला उकळी काढून घ्यायची. तर मी हे पिळून टाकलं तर ते तुम्हाला दाखवलं, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकलं. तर अशा सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत तर त्या होतात, तुम्हाला असं दाखवते ते. आणि मग त्यामध्ये तर त्यानंतर त्यामध्ये मिक्सरमधून काढलेला जो मसाला होता तो टाकला आणि मला जेवढं पातळ घट्ट पाहिजे होतं तेवढं पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त आपली सोयाबीनची भाजी जी आहे तर तिला उकळी काढून घ्यायची. तर मस्त लागते बाजरीच्या भाकरीसोबत काळी भाजी. आणि मेन म्हणजे प्रोटीन रिच आहे, हेल्दी आहे आणि खायलाच पाहिजे व्हेजिटेरियन असेल तर, कारण व्हेजिटेरियन असल्यामुळे नॉनव्हेजचा काही विषय नसतो, त्यामुळे आपल्याला प्रोटीन पाहिजेच पाहिजे. कारण ड्रायफ्रूट, पनीर आणि हे सोयाबीन वगैरे झालं ना तर हे खायलाच पाहिजे. तर असो, तर मस्त इथं माझी भाजी जी आहे तर आता तयार होते. एक उकळी काढून घेते, तोपर्यंत किचन ओट्यावरचा सर्व पसारा जो आहे तो तो आवरून घेते. भांडे मी आधीच कमी करून ठेवले होते, म्हणजे घासून ठेवले होते, म्हणजे नंतर जास्त होत नाही. आणि मस्त आजचं जेवण तयार आहे. मग सोयाबीनची काळी भाजी, त्यानंतर राईस आणि बाजरीच्या भाकरी, तर खायला पण अप्रतिम लागते आणि टेस्टी होते आणि हेल्दी असं हे जेवण आहे. तर तुम्ही कशी बनवता सोयाबीनची भाजी नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, ही सुकी पण बनवता येते, मी लवकरच तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण शेअर करेन.
असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.